अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्याच्या अनुषंगाने मी आपल्यामार्फत शासनाचे लक्ष वेधू इच्छिते की राज्यात विद्युत कायदा दोन हजार तीन अस्तित्वात आल्यानंतर महाराष्ट्र विद्युत मंडळाची पुनर्रचना होऊन दिनांक सहा जून दोन हजार पाच पासून महानिर्मिती, महापारेषण आणि महावितरण या तीन कंपन्या अस्तित्वात आल्या. मुंबई शहर वगळता महाराष्ट्र राज्यातील विजेचे वितरण करण्याची जबाबदारी महावितरणकडे आहे. त्यानुसार माझा मतदारसंघ असलेल्या संपूर्ण वसई तालुक्यात महावितरणकडून वीज पुरवठा करण्यात येतो. अध्यक्ष महोदय, मागील कित्येक दशकांपासून संपूर्ण वसई तालुक्यात ओव्हरहेड केबलवरून वीज पुरवठा करण्यात येतोय. त्यामुळे सगळ्या रस्त्यांच्या कडेला, इमारती, वसाहतींच्या कोपऱ्यावर ओव्हरहेड केबलचे जाळे पसरलेले आहेत. पावसाळ्यात सोसाट्याच्या वाऱ्याने तसेच झाडाच्या फांद्या तुटून केबलवर पडल्याने वारंवार वीज खंडित होत असते. मुसळधार पाऊस सुरू झाला की चार चार पाच पाच तास वसईच्या पट्ट्यामध्ये लाईट जाते. कधी कधी एक एक दोन दोन दिवस वीज खंडित होते आणि या सर्वमुळे कधी कधी तुटलेल्या केबलमुळे जीवितहानी घडते. दरवर्षी ही जीवितहानी पावसाळ्यामध्ये होत आहे अध्यक्ष महोदय. आणि घरामधनं वर्क फ्रॉम होम करणाऱ्या तरुण नोकरदार वर्गाला, विद्यार्थ्यांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि हॉस्पिटल्सना वारंवार वीज खंडित होण्याच्या या समस्येमुळे खूप अडचणींना सामोरं जावं लागते. अध्यक्ष महोदय, वसई महावितरणाच्या वसई महामंडळाकडून भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्यासाठी रुपये दोनशे अकरा कोटींचा प्रस्ताव शासनास सादर झाला आहे, पण अजूनपर्यंत त्या प्रस्तावास मान्यता मिळालेली नाहीये. अध्यक्ष महोदय, मी आपल्या मार्फत शासनास विनंती करते की वसईकरांच्या दैनंदिन प्रश्नाशी जीवनाशी निगडीत हा प्रश्न असल्याने, जीवित जीविताशी निगडीत असल्याने वसईतील वीज पुरवठा करणाऱ्या ओव्हरहेड वाहिन्या भूमिगत करण्याच्या प्रस्तावाला तातडीने मंजुरी द्यावी आणि तात्काळ ही कामं पूर्ण करण्यात यावी अशी मी आपल्या मार्फत विनंती करते.
कुमारी श्री जया अशोक चव्हाण.
धन्यवाद.
कुमारी श्री जया अशोक चव्हाण.